तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस मधील राजपूत डीपीवरील पंधरा विद्युत पोलच्या तारा चोरीला गेल्याने या चोरीला गेलेल्या तारा चोरणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तारा त्वरित बसवून देण्यात याव्या अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस मधील राजपूत डीपीवरील पंधरा विद्युत पोलच्या तारा चोरीला गेल्याने शेतकऱ्यांच्या सध्या रब्बी हंगामातील कांदा, गहू आणि इतर पिके पाण्याअभावी अडचणीत आलेत. यावेळी शेतकरी नेते संतोष जाधव यांनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन थेट बांधावर जाऊन महावितरणचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनास तात्काळ पंचनामे करून गुन्हा दाखल करून त्वरित विजेच्या तारा उपलब्ध करण्याची मागणी केली असून चोरीला गेलेल्या तारा चोरणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तारा त्वरित बसवून देण्यात याव्या, अन्यथा सिद्धनाथ वाडगाव येथील महावितरण कार्यालयासमोर सोमवारी ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी शेतकरी नेते संतोष जाधव यांच्यासह शेतकऱ्यांनी दिलाय. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
आज या ठिकाणी सिद्धनाथ वाडगाव येथे राजपूत डीपी या डीपीवरून सर्व शेतकऱ्यांना कनेक्शन देणाऱ्या गट क्रमांक एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीस या शेतकऱ्यांच्या शेतामधून जवळपास पंधरा विद्युत पोलच्या तारांची रात्री चोरी त्या ठिकाणी झाली आणि ती चोरी झाल्यानं संपूर्ण शेतकरी त्या ठिकाणी मेटाकुटीला आले. आज या विद्युत पंपाच्या भरोश्यावर, या विज विजेच्या या प्रश्नावर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी आपले गहू, कांदा आणि इतर रब्बी हंगामातले जे पिकं आहे त्या पिकांना पाणी देण्यासाठी शेतकरी ज्यावेळेस आज या ठिकाणी सकाळी पोहोचले तर त्यावेळेस जवळपास पंधरा पोलच्या तारा रात्री चोरी गेल्याच्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आलं आणि अशा प्रसंगामध्ये शेतकरी प्रचंड त्या ठिकाणी अडचणीत आला. म्हणून या ठिकाणी महावितरण कंपनी कार्यालय व पोलीस प्रशासनाला आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे की तात्काळ या ठिकाणी जो शेतकऱ्यावर या ठिकाणी आसमानी संकटाचा प्रसंग निर्माण झाला त्यातून सावरण्यासाठी तात्काळ या संपूर्ण चोरी गेलेल्या विजेच्या या प्रश्नाचा पंचनामा करावा. तात्काळ उद्याच्या आज आणि उद्या दोन दिवसामध्ये महावितरण कंपनी कार्यालयानं ज्या शेतकऱ्यांनी आपले कांदे, गहू, रब्बी हंगामाची पिकं पाणी देण्यासाठी या ठिकाणी लागवड केलेली, पेरणी केलेली, त्यांना पाणी देण्यासाठी या तारा चोरी गेल्यामुळं त्या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे. म्हणून शेतकऱ्यांचा अंत न पाहता ताबडतोब आपण या ठिकाणी या प्रश्नाचा छडा लावून शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. जर दोन दिवसामध्ये या संपूर्ण घटनेचा पंचनामा होऊन दोषीवर कार्यवाही आणि गुन्हा दाखल होत नाही आणि शेतकऱ्यांना तारा जोडून त्यांचा विद्युत पुरवठा सुरळीत होत नाही तर न न झाल्यास तर परवाच्या दिवशी सिद्धनाथ वाडगाव येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं जाईल. कृपया शेतकऱ्यांचा आपण अंत पाहू नका. तात्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ठोस पाऊल उचलून या ठिकाणी आजच्या आज महावितरण कंपनी कार्यालयाचे संबंधित वायरमन यांनी शिल्लेगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे गुन्हा दाखल करून पोलीस प्रशासनानंही त्या ठिकाणी तातडीनं शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशानं ताबडतोब गुन्हा दाखल करून संबंधित वीज चोरावर त्या ठिकाणी आळा घालावा, जेणेकरून अशा या प्रसंगामध्ये दुसऱ्या घटना वारंवार या ठिकाणी वीज चोरीचा, तारा चोरीचा घडतायत तर त्या घडू नये यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी ठोस पावले उचलावी अशी या ठिकाणी आजच्या प्रथमदर्शनी आपल्याला हक्काची विनंती करतो. परवाच्या दिवशी लोकशाही मार्गानं आम्ही सर्व शेतकरी महावितरण कंपनी कार्यालयावर जर शेतकऱ्यांचा वीज पुरवठा आपण सुरळीत नाही केला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनासह वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करून जोपर्यंत शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना मदत करू, सहकार्य करू अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.